न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शेतकऱ्यांचा चोरीस गेलेला ट्रॅक्टर आणि ट्रेलर मोठ्या शिताफीने हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक आठ ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास कोलार चौक, belapur बुद्रुक, तालुका shrirampur येथे श्यामभाऊ बोरुडे यांच्या जागेमध्ये एम एच सतरा ए ए सोळा झिरो सहा ट्रॅक्टर आणि ट्रेलर उभे केले असता कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला आहे. सदर घटनेबाबत फिर्यादी किशोर बोरुडे व एकावन्न वर्ष, राहणार belapur, तालुका shrirampur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी यांचे साधनाची चोरी उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशानुसार police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक संदीप मुरकुटे आणि police अंमलदार विजय पवार, फुरकान शेख, विशाल तनपुरे, रमीज राजा अत्तार, भगवान थोरात, चालक भगवान धुळे यांचे पथक तयार करून सदर पथकास ट्रॅक्टर चोरीचे गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले. सदर पथकाने गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदरचा गुन्हा इसम भागवत निवृत्ती ताके याने त्याच्या दोन साथीदारांसह केला आहे. त्यावरून पथकाने व्यावसायिक कौशल्य आणि गोपनीय माहितीच्या आधारे सदर इसमाचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्याला त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव भागवत निवृत्ती ताके वय बत्तीस वर्ष, समाधान शाहूराव मिसाळ वय सदोतीस वर्ष, दोघे राहणार जेऊर हैबती, तालुका नेवासा, सिद्धांत रमेश डुकरे वय सव्वीस वर्ष, राहणार चिंचोली फाटा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. त्यांना गुन्ह्यातील चोरीस गेलेला ट्रॅक्टर आणि ट्रेलरबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन सदरचा ट्रॅक्टर आणि ट्रेलर आरोपी भागवत ताके याच्या ओळखीचे इसम सुरेश जगदाळे, राहणार गणेशनगर, वडगाव शेरी, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्या कोन्हाळे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील शेतामध्ये लावले असल्याबाबत सांगितले. त्यानुसार पथकाने सदर ठिकाणी जाऊन सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला ट्रॅक्टर आणि ट्रेलर पंचनामा करून एकूण अडीच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास shrirampur शहर police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांची सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.